जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉन वर क्लिक करा आपली जनता न्यूज मध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्वाची पार्टी आणि भूमाता महिला संघटनेतर्फे घरबसल्या महिलांसाठी शिका आणि कमवा या कार्यशाळा घेण्यात आल्या यामध्ये ज्वेलरी मेकिंग हे प्रशिक्षण देण्यात आले कार्यशाळेचे आयोजन जनसेविका कोमलताई निनाद टेमगिरे यांनी केले होते कोमलताई यांनी चांगल्या पद्धतीने महिलांसाठी समाजकार्याचा वसा हाती घेतलाय येणाऱ्या काळात त्यांना याचा नक्कीच जनता नेतृत्व करण्याची संधी देईल असं मत उपसरपंच अशोक नावले यांनी व्यक्त केले, यावेळी हांडेवाडीचे उपसरपंच अशोक नावले दिलीप गायकवाड विजय मधुकर सुनील काळे प्रदीप काळे शशी बहुले हर्षल भोसले माऊली गुले पाटील राशिद शेख नामदेव सोनगीर आकाश काळे आदी मान्यवर उपस्थित होते प्रशिक्षण शिकवण्यासाठी निशाताई झेंडे आणि पल्लवी टकले यांनी परिश्रम घेतले तर कार्यक्रमाचे आभार प्रदेश कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय सेलचे आपला आरोग्यदूत निनाथ टेमगिरे यांनी केले जनता साठी राकेश वाघमारे पुणे हे प्रशिक्षण या ठिकाणी दिलं त्यामध्ये भाविक आणि दुसरं आपण शिकलो आणि आज ज्वेलरी पेटिंग आणि एडीच दोन आपण शिकणार आहे तर असे एक चार चार पाच दिवसांनी पहिला आपलं स्वप्नपूर्वी खूप छान प्रकारे महिलांनी प्रोत्साहन दिले याबद्दल धन्यवाद <सथी> एक कोमलताई आहे एक कोमलताईचे खूप खूप आभार आहे ते सर्व महिलांना घरी बसल्या रोजगार देत आहेत आम्हाला ज्वेलरी ज्वेलरी मेकिंग मेकिंग असे वेगवेगळे कार्यशाळा ते घेत आहेत आणि ते आम्हाला घरी बसल्या बसल्या घरी घरगुती महिलांना काम देणार आहे हे त्यांचे म्हणजे आमच्यावर त्यांचे खूप आभार आहे हे आणि ते असे वेगवेगळे कार्यशाळा चालू करत आहेत सर्व महिलांसाठी ज्यांना जे घरी बसल्या त्यांना काहीतरी काम करायचं आहे चार पैसे कमवायचे हो आहेत तर ते खूप छान काम करत आहे या आपल्या विभागामध्ये आणि जास्तीत जास्त महिला ह्यामध्ये उपस्थित होऊ लागल्या आहेत आणि ते आम्हाला खूप छान वाटायला लागले हे प्रोग्राम म्हणून मी त्यांचे आभारी आहे कमो आणि शिकाय योजनेमधून नग मेकिंग आणि ज्वेलरी मेकिंग हा क्लास घेतला खूप छान पद्धतीने शिकवलं त्यांनी आम्हाला धन्यवाद थँक्यू જનતા ન્યૂઝ નવા શોધ નવી બાતમી